व्यवसाय करताना नेहमी आणि जगताना सुद्धा नेहमी शांततेत संयम ठेवावा लागतो, तरच व्यवसाय असो किंवा जगणं सोपं जातं, सोपं होतं. तर आज आपले एवढे मोठे पार्सल चाललेले आहेत महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा. आणि फक्त आपला स्वतःचाच विचार न करता इतरांचाही विचार करावा लागतो व्यवसायामध्ये, जे आपण महिला एवढ्या जोडलेल्या आहेत. पण विशेष करून हे सगळे पार्सल आमचेच घरचेच आहेत. याच्यामध्ये टोटली सगळे लाडू, मसाले, चटण्या, शंकरपाळी, चिवडे हे घरचंच आहे. इतर म्हणजे वाळवणी पदार्थांसाठीच आपण मैत्रिणी जोडलेल्या आहेत. पण हे सगळं आमचं स्वतःचं, आम्ही घरीच खलबत्त्यात कुटलेल्या चटण्या असो किंवा मसाले असो, लाडू असो, मेथीचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू आणि तीळ शेंगदाण्याचे साजूक तुपातले लाडू. ह्यावेळेस खूप छान सपोर्ट भेटलेला आहे. प्रत्येक गोष्ट आपण नवीन काहीतरी देण्याचा एक प्रयत्न करतो.